400-450 लिटर आता दूध माझं सध्याला चालू आहे. शेड काय दूध देणार नाही, म्हैस दूध देणार आहे. त्यामुळे 70 रुपयाच्या खाली 1 रुपये मी दूध विकत नाही.
मला
एका टायमाला 11 लिटर दूध देते माझ्याकडे. की मी काट्याच्या वजनावर दूध मोजून देणार. इथे जरी म्हशी घेतल्या तरी तुम्हाला खात्रीशीर दुधाच्या मशीनवर लावून देण्याचा 100% प्रयत्न करणार आहे. सुरुवातीचा 2 महिने 1.5 महिने आमचा तोट्यात होता.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय कृषी सल्ला युट्यूब चॅनल. तर मंडळी, आज आपण नवीन दूध व्यवसायाच्या शोधात अकलूज येथे आलेलो आहे, पठाण डेअरी फार्म येथे. तर या ठिकाणी पठाण डेअरी फार्मचे ओनर आपल्यासोबत आहेत. प्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊयात आणि नंतर गोठा व्यवस्थापनाबद्दल बोलूयात. नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार साहेब, माझं नाव मोहसिन उस्मान गनी पठाण. आमचा डेअरीचा फार्म म्हणजे गोटा आहे तो प्रॉपर अकलूजमध्ये, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बर बर, कधीपासून तुम्ही हा गोठा व्यवसाय चालू केलाय?
आज 3 वर्ष झालं आमचं गोट्याचा म्हणजे उद्योग व्यवसाय चालू आहे आमचा.
बर, 3 वर्षापासून हा व्यवसाय तुम्ही करताय. तर कोणताही व्यवसाय सुरू करायचा म्हटलं की त्याची एक पार्श्वभूमी असते. म्हणजे आधी कोणता वडिलोपार्जित हा व्यवसाय होता का काय?
नाही, वडील उपाधी काय नाही. आमचा ट्रान्सपोर्ट धंदा होता, तो थोडासा कमी करून यामध्ये थोडं लक्ष आम्ही घातलेलं आहे.
हा, बर, ट्रान्सपोर्ट धंदा वेल सेट होता का?
वेल सेट होता, पण माणसाची जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम त्या धंद्यात आहे. माणसांच्या फक्त अडचणीमुळे तो थोडासा कमी केला आणि ह्यात थोडंसं लक्ष दिलं.
बर, म्हणजे हा व्यवसाय तुम्ही चालू केला तर काय बेस्ट कोणता वाटत होता?
ह्याच्यात मध्ये पैसे थोडेसे कमी आहेत, ट्रान्सपोर्ट धंद्यात पैसे जास्त आहेत, पण रात्रभर झोप नाही येणे, फोन चालू कंटिन्यू, तो जरा समाधान वाटते की संध्याकाळी तरी झोप व्यवस्थित लागते.
बर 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 बर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाढ ह्याच्यात म्हणजे पुढे भविष्यात आपण ह्यात काहीतरी करू शकतो या दृष्टीने.
बर
तसं ट्रान्सपोर्ट धंद्यात, वाहन धंद्यामध्ये आजपर्यंत कुठल्या मोटर मालकांना असं नाही बाबा बंगला बांधला आणि 20 एकर शेती घेतली, अजूनपर्यंत माझ्या तर कानावर नाही, कुणी केली असेल तर माहित नाही.
बर, म्हणजे एक थोडक्यात असं म्हणाय तरी चालेल, याची वाढ होते आणि त्याची कसं आहे, लोखंड म्हणलं की झीज आहे.
10 लाखाची गाडी घेतली, 5 वर्षांनी काय गेला की 3 लाखाला 2 लाखाला विकावं लागते. तसे ही ग्रोथ करणारा बिझनेस आहे, ह्या दृष्टीने मी याच्याकडे बघितलं.
बरोबर. बर बर बर, आता तुम्ही म्हणला त्या व्यवसायावर काहीच होऊ शकत नाही ट्रान्सपोर्टच्या. या व्यवसायावर तुम्ही काय केलं 3 वर्षात?
3 वर्षामध्ये साहेब मी फक्त आता पहिल्यांदा माझं टार्गेट होतं, पहिल्या सुरुवातीच्या वर्षी माझ्याकडे चारा विकतच होता.
बर
1 वर्ष पूर्ण मी विकतच्या चाऱ्यावरती गोटा चालवला. त्यावेळेस प्रत्येक महिन्याला आमचं ज्यावेळेस अपडेट व्हायचं सीट, बाबा खर्च किती आपल्याला राहते, किती पैसे राहत होते, पण नंतर मग आम्ही दुधाची क्वांटिटी वाढवायसाठी जनावरे वाढवली.
बर
त्याच्यानंतर शेती रेंटवर आता घेतलेली मी. त्याच्यानंतर जनावर ज्यावेळेस क्वांटिटी आता वाढली, 400-450 लिटर आता दूध माझं सध्याला चालू आहे.
बर बर बर. पण त्याच्यापासून एक 3 वर्षात प्रॉफिट चांगला झाला का?
प्रॉफिट चांगला झाला. आता जे समोर बघताय तुम्ही, अगदी शेणाच्या पैशापासून मी कालवडी घेतल्यात जवळजवळ 25, म्हणजे कुठं 8,000 10,000 हे पण.
बर
तर आता माझ्या जवळजवळ 6-7 कालवडी आता गाभण आहेत, 4-5 महिन्याच्या कन्फर्म आहेत.
बर बर बर.
तो प्रॉफिट मला प्लस मध्येच राहणार आहे शेणाच्या पैशात. आता शेणाचे पैसे 4-5 हजार ट्रॉली विकल्यानंतर माणूस काय करतं, खर्चून टाकतो.
खर्चून टाकतं.
तसं आम्ही सगळं सेव्ह करून किंवा ह्यातच धंद्यात पैसे आम्ही अजून ह्या धंद्यातून 1 रुपया बाहेर काढलेला नाही, यामध्येच वाढवत चाललोय.
बर.
आता हे शेडचं नवीन आता जे रेड्या आमच्या मशीनच्या तयार होतात त्यांच्यासाठी मुक्त गोट्याचं शेड, इकडं माझ्या कालवडी गाभण गेलेले आहेत त्यांच्यासाठी मुक्त गोट्याचं शेड, असं सगळं ह्यातच इन्व्हेस्ट करतोय.
बर.
अजून यातून 10 रुपये बी घरी काढलेले नाहीत आम्ही.
बर. जसे तुम्ही कालवडी तयार केल्या तर ती थोडक्यात आपली इन्व्हेस्टमेंट झाली.
इन्व्हेस्टमेंट झाले,
त्याचं डे बाय डे आपलं प्रॉफिट वाढणार आहे, त्यांच्या किमती वाढणार आहेत.
हो वाढणार.
बर. आता सुरुवात किती मशीन पासून केली?
सुरुवात मी 22 मशीन पासून केली आणि पहिल्या दिवशी माझ्या म्हशी उतरल्यापासून आजपर्यंत पूर्ण पीसीला माझा हिशोब आहे.
बर.
म्हणजे मला 10 रुपये तोटा झाला, फायदा झाला, काय झाला, प्रत्येक महिन्याला दुधाच्या हिशोबात मला किती पैसे शिल्लक राहिले, एक ना एक रुपया सगळा लिहून ठेवलेला आहे. पीसीला अपडेट आहे. कोणी जरी आलं की म्हणेल बाबा धंदा परवडत नाही, फक्त जे काय जणांची मन आहे की शेण आणि रेडच फक्त राहतात, त्यांनी कधीही आवर्जून यावं, मी त्यांच्यासाठी तास 2 तास वेळ द्यायला तयार आहे. सगळं समजून सांगितल्यानंतर व्यवस्थापन चुकीचं झालं, सगळा हिशोब चुकतोय.
ज्यावेळेस स्टार्टिंग केली तर त्या स्टार्टिंगच्या काळामध्ये जास्त काय अनुभव नव्हता तुम्हाला आणि वडिलोपार्जित हा व्यवसाय नव्हता तुमचा.
हो नव्हता. नव्हता, हो
मग सुरुवातीला कोणताही व्यवसाय नव्याने सुरू करायचा म्हटलं की अडचणी तर येणार.
येणं 100%.
मग त्या अडचणी काय काय आल्या सुरुवातीला?
अडचणीला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, तुम्ही किती पैसे ओतू शकता, कामगार हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
बर बर
पहिल्या सुरुवातीच्या महिन्याला मी ज्यावेळेस म्हशी घेतल्या त्यावेळेस मुक्त गोटे संकल्पना केली, बाहेर म्हशी सोडल्या, तिथलं शेण बी मी स्वतः उचललंय. मग कामगार म्हणला फक्त गोट्याच्या आतलं शेण मी उचलणार, मुक्त गोट्यातलं मी शेण काढणार नाही.
बर बर.
तिथून पुढं हळूहळू माणसं जरा व्यवस्थित भेटत गेली, मग पैसे आपल्या लक्षात येत गेले, बाबा राहतात पैसे, पण ह्याला क्वांटिटी थोडीशी जास्त लागते.
बर.
स्वतः केले तर 10 म्हशी जरी केल्या, स्वतः बनणार, स्वतः धारा काढल्या, स्वतः केलं तर 10 म्हशीला बी चांगले पैसे राहतात.
बरोबर
कामगार ठेवायचे असेल तर थोडीशी क्वांटिटी जास्त असेल तर पैसे प्रॉफिट चांगले दिसते.
बरोबर बरोबर. आणि साधारण आता म्हशी कोणत्या त्यावेळेस तुम्ही म्हणजे कोणत्या म्हशीपासून सुरुवात केली?
मुरा म्हशी मी हरियाणावरून आणल्या होत्या त्यावेळेस,
बर. हरियाणावरून स्वतः गेलता का तू?
स्वतः मी गेलतो आणायसाठी.
म्हशीची पारख कशी करायची ते अनुभव होता?
पारख मी एक मित्र माझा घेतला होता आणि जनरली कुठलंही जनावर असो प्राणीच येतो, जीव आहेच त्यात, समजतं स्ट्रक्चर बघितलं की त्यावेळेस फक्त अनुभवाच्या जोरावरती त्यावेळेस आणले होते जनावर आपण त्यावेळेस.
बर. हा हा हा. मग तिथे खरेदी कशी झाली तुम्हाला, तिथे बाकीचं नियोजन कसं वाटलं आणि आणल्याच्या नंतर तिथं कशा काय सेट झाल्या काय?
आणल्यानंतर तिथं आम्हाला जास्त अनुभव नसल्यामुळे थोडेसे आमचे पैसे वेस्टेज जास्त गेले आमचे पैसे.
हम्म.
आणि आणल्यानंतर कामगार सुरुवातीला आम्ही नवीन असल्यामुळे थोडीशी कामगारांनी बी आमची फसवणूक केली, पण आम्ही खचलो नाही की बाबा ठीक आहे असू द्या, एक वर्ष आपल्याला शिकण्यात गेलं तरी काय हरकत नाही.
बर. काय अडचण?
कुठल्याही व्यवसायात थोडं सुरुवात केल्यानंतर माणूस थोडा गडबडला जातो, त्यात थोडं नुकसान होतं. पण ज्यावेळेस आम्हाला एक 2-3 महिने गेल्यानंतर पूर्ण अभ्यास आला, त्याच्यानंतर आम्हाला अडचण आजपर्यंत आलेली नाही.
बर. सुरुवातीला धंदा तोट्यात होता का फायद्यात होता?
नाही, सुरुवातीचं 2 महिने 1.5 महिने आमचा तोट्यात होता धंदा. म्हणजे आम्हाला नॉलेज नव्हतं काय करावं लागतंय काय नाही, आणि ते गोंधळ उडायचा, प्रत्येक छोट्या गोष्टीला बी आम्ही गोंधळून जायचो.
बर बर. आणि त्यावेळी चिडचिड पण खूप झाली असेल.
झाली एक एक वेळेस असा रात्रीचा विचार यायचा झोपताना की बाबा हे आपण का म्हणून केलंय, उगाच केलं आहे काय, इथपर्यंत विचार गेलता.
उगाच केलं. हा
पण एक मन केलं की ठीक आहे केलं तर एक 2 वर्षात फाईट करून बघू काय घडलं तर घडलं.
हा, बरोबर आहे.
आणि 6 महिन्यानंतर आम्हाला असं वाटायला लागलं की अजून ह्यात आवड निर्माण होत गेली. आज जवळजवळ माझ्याकडे 52-53 म्हशी आहेत सगळ्या टोटल.
बर. आणि रेड्या?
रेड्या माझ्याकडे आता 7 आणि 8 म्हशी, म्हणजे 14 रेड्या आहेत माझ्या. आता पुढच्या वर्षी म्हणजे माझ्या ह्या 6 महिन्यात 6-7 रेड्या लागून निघतात, त्याच्यानंतर 6-7 म्हणजे माझं स्वतःच प्रोडक्शन माझं आता पुढच्या 1 वर्ष 1.5 वर्षाच्या आसपास माझं स्वतःच ब्रिडिंग म्हणजे चालू होते.
बर. आपल्या गोट्यामध्ये आता किती सगळे टोटल जनावरे किती आहेत आणि त्याच्यात कालवडी, रेड्या, म्हशी किती?
म्हशी टोटल 53 आहे, त्या एक रेड आहे बुल हरियाणावरून आणलेला, असं ते 54ची क्वांटिटी आणि एक कालवडी माझ्याकडे 21 आहे त्या म्हणजे, आणि 3 त्यातलेच तयार झालेले गायी आहेत म्हणजे सुरुवातीला आणले ते, म्हणजे असे ते 24 आहेत.
बर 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 बर. हम्म.
आणि वेत चालू वेन त्यांचे अजून लहान पिल्ल आहेत तिथं अजून.
मग टोटल किती आहेत लहान मोठे?
लहान मोठे माझ्या हिशोबानं धरले तर जवळजवळ 90 क्रॉस करेल सगळे जनावर.
बर, म्हणजे 90 जनावर आहेत तुमच्या गोट्यामध्ये.
हो, गोट्यात आहेत सगळे.
तर 90 जनावरे आहेत, तर तुम्हाला कामगारांची किती आवश्यकता पडते याच्यामध्ये?
90 म्हणजे मी मशीनसाठी 4 माणसं दिलेली आहेत. 4 माणसं सर्व त्याचं काम बघतात. एक माणूस आहे ते कालवड आणि जे माझे म्हशीच्या रेड आहेत त्यासाठी एक सेपरेट माणूस आहे, 5 माणसं कामाला आहेत.
5 माणसं.
हो.
चारा व्यवस्थापन कशा पद्धतीने करताय?
चारा रेंटवरती जी शेती घेतलेली आहे तिथं चारा व्यवस्थापन हत्ती गवत, त्याच्यानंतर आता ते नेपेरमध्ये मक्का क्रॉस आलेला आहे ते, आणि आपले मेगा स्वीट, हे सगळ्यात बेस्ट आहे.
बर. हम्म.
2च ऑप्शन आहेत. आणि हरियाणावरून आपल्या पंजाबवरून गहू भुसा मागवलेला आहे.
बर
तर ह्याच्यावरती आमचं गोटा व्यवस्थापन म्हणजे चाऱ्याचं चालतो व्यवस्थित.
बर. म्हणजे गहू भुसाच फक्त विकत घेताय तुम्ही?
गहू भुसाच फक्त विकत आहे, नाही तर आता माझे 2 वर्षापासून सगळी शेतीतूनच हा हिरवा चारा येतो.
बर.
आमची हीच संकल्पना होती की एवढा महाग गहू भुसा घ्यायचा आपल्याला परवडेल का नाही.
हम्म. बर बर बर.
मग त्यासाठी आम्ही एक सुरुवातीला थोडासा मागून क्वांटिटी बघितली, बाबा एका महिन्याला आपल्याला एवढा चारा जातोय. सगळं कॅल्क्युलेशन केल्यानंतर लक्षात आलं की फॅटमध्ये, SNF मध्ये आणि दुधात वाढ होते.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं गहू भुसा खाल्ल्यानंतर जे जनावरांची ताजगी म्हणजे चमक राहते ते हिरव्या चाऱ्याने तुम्ही देऊ शकत नाही.
बरोबर. बर
त्यामुळं सुका चारा ज्यावेळेस असेल त्यावेळेस 100% गोटा प्रॉफिटमध्ये राहतो.
बर. किती क्वांटिटी मध्ये आपला सुका चारा घेताय तुम्ही?
एक सकाळी 3 किलो आणि संध्याकाळी 3 किलो दिला जातो. ओला चारा आता सगळ्यात शेतकरी जर असतील, मी तर काय पिढीजात शेतकरी नाही, पण जे पिढीजात शेतकरी त्यांची काय आता मक्का लावली, मक्याला 4-4 5-5 फवारण्या घेतल्या तरी आळी हटत नाही आणि पाहिजे तेवढं उत्पन्न निघत नाही त्यातनं.
बरोबर. निघत नाही, निघत नाही.
तर जर गहू भुसा जर वापरला तर आमचे मित्र बी आहेत एक दोघ जण, मी स्वतः आता नेपेर घासच आहे माझा, फक्त घास आणि गहू भुशावर माझा गोठा चालतो.
बरोबर.
बिगर मेंटेनन्स नेपेर घास फक्त तोडणे 45-60 दिवसात अजून तोडायला महाग आलेला आहे.
बरोबर.
3.5 एकर मी नेपेर घास लावलेला आहे, काही नाही.
बर.
आणि मेगासूटचा एक प्लॉट आहे, मेगासूट थोडासा उगाच चवीला असेल जे नवीन ताज्या वेलेल्या आहेत तेवढ्याला, बाकी सगळ्यांना गहू भुसा आणि नेपेर बस एवढं.
बरोबर. नेपियर. एवढ्यावरती म्हशी गाब जायला त्रास देतात का, काय अडचण येते?
काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. आता ही सगळी लाईन आपल्या पाठीमागे बघता, ही सगळी 6 महिने 7 महिने 8 महिने असे गाभण आहेत, काही ट्रबल नाही.
बर.
कालवडी सगळ्या जवळजवळ 7-8 गाभण आहे त्या, काही 5-7 ह्या महिना 15 दिवसात भरवलेले आहेत
म्हणजे ही अलीकडली साईड फक्त गाभण आणि पलीकडे दुधाच्या.
गाभण, दुधाच्या सगळ्या आतमध्ये जाते
बर बर बर. साधारण एका म्हशीला ओला आणि सुका चारा किती क्वांटिटी मध्ये जातो?
आता साहेब मी काय बरं काय ते काटा केलेला नाही, आमचा टप सिस्टम आहे.
बर.
टप साधारण एकदा माझ्या अंदाजे मी काय कधी काटा केलेला नाही, 10 ते 12 किलो बसल. 2 मशीनच्या मध्ये एक टप टाकतो आम्ही एका टाइम, एक टाइम, एका टाइम तेवढाच.
एक टप. बर. आणि संध्याकाळी पण तेवढाच.
हो हो.
बर. जो गहू भुसा तुम्ही घेतलाय त्याची कॉस्टिंग कशी आहे काय?
कॉस्टिंग साहेब आता काय माझा ट्रान्सपोर्ट बिझनेस आहे, त्यामुळे माझ्या ऑल ओव्हर इंडियात सगळीकडे नेटवर्क आहे. त्यामुळे मला आता मार्केटला आजच्या तारखेला 13 रुपये रेट चालू आहे. तर मी कुठल्याही शेतकऱ्यांना लागला तर मी 11.5 रुपयानं माझ्या लोकेशनला ह्या लेवलला, म्हणजे लोकेशननुसार थोडा एक 150 किलोमीटर एक आठाने फरक पडतो, तर त्यांना मार्केटपेक्षा 1 रुपयानं स्वस्त देऊ शकतो.
बर बर बर. हम्म हम्म.
9 रुपयानं स्टॉक केलेला आहे 45 टन.
शकता. बर बर
त्यावेळेस मार्केटला रेट चालला होता 10.5-11 रुपये, मी 9 रुपयानं माझा स्टॉक करून ठेवलेला आहे, 40 टन ठेवलेला आहे.
बर.
गहू पुढचा निघेपर्यंत माझं भागतंय काम.
बरोबर बरोबर.
तर जे आता नवीन नवीन उद्योजक यायला लागले, ज्यांना शेतीचं नॉलेज नाही किंवा बाबा शेतीत वैरण सगळ्यात आळीसवाना म्हणजे कंटाळवानाचा विषय म्हणजे वैरण आणणे, तर त्या माणसांनी फक्त एकच करायचं, नेपर घास अर्धा एकरच लावा, गहू भुसा वापरा, उगाच चावेला म्हणून नेपेर घास टाका, काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. वैरणच. बरोबर बरोबर.
मिनरल मिक्सचर डेली वापरा, मीठ सोडा हे डेली वापरा, काही प्रॉब्लेम येत नाही.
हा. बरोबर बरोबर
आपल्या इकडे काय झालंय, प्रत्येकानं वैरणी लावायच्या, गुरासारखं कष्ट फक्त त्या वैरणीला करा, भैया काय चारा तोडायला जात नाही, त्यात माणसं नेहमी खचून धंदा बंद करतात.
बरोबर.
बाकी ज्यावेळेस तुम्ही मक्का लावता, 1-2 एकर मक्का लावले तर त्यावेळेस मक्का आपले घरचे असते आणि तुम्ही त्याचं बॅगिंग जर करून ठेवलं त्यासाठी उन्हाळ्याच्या तोंडावर म्हणा किंवा अगदी वैरणच कापायला जायचं नाही, तर मुरघास करून तुम्ही ठेवू शकता, गहूभुसा आणि मुरघास.
धंदा बंद कर. हम्म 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 हम्म. बर. हम्म.
मी 1.5 वर्ष त्याच्यावरती गोटा चालवलेला आहे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे वैरण हा विषय डिलीट, म्हणजे ट्रॅक्टर नको, गडी नको, कोयता नको, काय नको.
काहीच नको.
एकदा मुरगाच्या बॅगा आणून ठेवणे, सुका घास ठेवणे. आणि तुम्ही म्हणसाल कॉस्टिंग परवडणार नाही, ज्याला परवडत नाही त्यांनी माझा नंबर घ्या, कधी या समोर बसा, सगळा हिशोब दाखवतो.
बरोबर आहे. मग
एक रुपयाला जरी ते त्या मेनर त्या ह्याच्यात काय ते पुढे येते काय 10 का 15 रुपये, त्याचे सुद्धा हिशोब लिहून ठेवलेले आहेत माझ्याकडे.
बर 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 म्हणजे पीसीला रेकॉर्डच आहे ते.
सगळा हिशोब आहे, सगळं पूर्ण. एक बटन क्लिक केलं की सगळा हिशोब येतोय तुम्हाला.
बरोबर आहे. दादा, मला एक सांगा, आता बरेचसे तरुण उद्योजक त्यांचं म्हणणं आहे की नोकरी न करता या व्यवसायामध्ये उतरायचं. आता बघायला गेलं तर जे गोटा बांधण्यासाठी आपल्याला मटेरियल लागतं ते पण कॉस्टली झाले आणि मेन मुद्दा ज्या म्हशी, त्या म्हशीच्या देखील किमती भरपूर वाढलेल्या आहेत. तर एवढी इन्व्हेस्टमेंट करून हा व्यवसाय परवडू शकतो का?
आता इन्व्हेस्ट करायचं झालं तर ती चूक माझ्याकडनं बी झालेली आहे साहेब.
हा,
ज्यावेळेस माणूस एक नवीन जोशमध्ये असतो त्यावेळेस पैशाला मोल नसतो, ते म्हणतो मला सगळं अप टू डेट झालं पाहिजे.
बर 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 <laughs> बरोबर.
ज्यावेळेस आता ह्या क्षेत्रात मला 3 वर्ष झाल्यानंतर हे समोर मी गव्हाण जे बनवले साहेब, तुम्ही व्हिडिओ मध्ये दाखवतालच हे गव्हाण आणि शेड गव्हाण माझी हे सगळा स्ट्रक्चर PCC करण्यासाठी 25 लाख रुपये खर्च केल्यात.
बर बर
तर ते आज मला दुःख वाटतंय की त्या 25 लाखात माझ्या म्हशी आल्या असत्या अजून ऍडिशनल.
राईट राईट
म्हणजे एक 5-7 लाखात मी शेड केलं असतं, त्याच्या अजून एक्स्ट्रा म्हशी आल्या असत्या.
बरोबर.
मी कालच काम पूर्ण करून घेतले, 150 फूट मी गव्हाण करून घेतलेले, 70,000 रुपये माझे 150 फूट गव्हाण झाले. आणि सगळ्यात प्लस पॉईंट, ही गव्हाण तुम्ही फोडल्यानंतर शिफ्ट करू शकत नाही. तर सगळ्या शेतकऱ्यांना मी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आवाहन करील की गोट्याला फार न खर्च करता गव्हाणी यांच्या व्हिडिओमध्ये बघून त्या गव्हाणी लावाव्यात, कमी खर्चात चांगला गोटा बांधून जनावर टॉप ब्रिडिंगचे आणून व्यवसाय करावा.
बरोबर आहे. म्हणजे एक गोट्याला न खर्च करता मशीनना खर्च करा, ते दूध देणार आहेत आपल्याला.
हो, शेड काय दूध देणार नाही, म्हैस दूध देणार आहे. त्यामुळे उगाच खर्च वायपट जास्त न करता म्हशी चांगल्या ब्रीडच्या आणून ब्रिडिंगवर काम, दुधाला चांगला बाजारभाव कुठं मिळेल. आता एक वेळ माझी अशी होती की मला डेअरीला घातल्याशिवाय पर्याय नव्हता, दुसरा ऑप्शन की त्यातली अडचण 52-55 रुपये रेट बसायचा. मग कॅल्क्युलेशनला बसले की महिना 2 महिने प्रॉब्लेम आहे. मग त्यानंतर मी काय केलं, आमच्या अकलूज मधले आईस्क्रीम पार्लर असतील, ज्यूसवाले असतील, तुम्ही किरकोळला लाज वाटते काय काय जणाला की मी प्रत्येकाला दूध कसं देऊ, माझं दूध घ्या, आणि पैसे मागायचा प्रॉब्लेम क्रिएट होतो की कोण देतं, एक महिन्यानं देतं ते.
बर बर कसं देऊ, देते ना देत.
तर जे मोठे मोठे आईस्क्रीम पार्लर आहेत, चहावाले आहेत, ह्यांना सुरुवातीला 5 रुपये रेट कमी द्या, प्युअर दूध द्या, 10 वेळा गिरायक तुम्हाला हुडकत येईल. आज माझ्यावर अशी वेळ आहे की सगळे हॉटेलवाले माझ्या इथं लाईन लावून इथं दूध घेतात. मी काउंटर सेल करत नाही, 70 रुपयाच्या खाली 1 रुपये मी दूध विकत नाही.
बर
थोडंसं मार्केटिंगला फिरायचं, सहज आपण कुठेही कॉफी प्यायला गेलो, बाबा दूध आहे आमचं क्वालिटीचं, एक साहेब 5 लिटर घेऊन बघा, तुम्हाला आवडलं तर पुन्हा घ्या.
बरोबर बरोबर
त्याला एकदा सवय आपल्या दुधाची लागली तो हुडकत आपल्याला येणार नंतर.
बरोबर. आणि आपला धंदा जर टिकून ठेवायचा असेल तर त्यांना क्वालिटी बी देणं गरजेचं आहे.
एक थेंब ही पाणी आमच्यात बादलीत दूध काढल्यानंतर जे बादलीत दूध आहे ना, ते दूध सुद्धा विसळलेलं पाणी आम्ही त्या कॅन्डात टाकत नाही. आमच्यात 5-6 कुत्रे पिते, ते कॅन्डात सुद्धा टाकत नाही, ते ग्राहकांना माहिती आहे.
बर बर बर
त्यामुळे ते बिनतास काय काय जण तर डोळे झाकून वजन सुद्धा बघत नाही, तसंच घेऊन जाते.
म्हणजे दादा मला सांगा, गाभण मशीनचं तुमच्या गोट्यावर कसं नियोजन चालतं?
गाभण म्हशीला साधारण आमच्या इथे सरकी पेंड, सरकी आणि हरभरा चुनी हे साधारण आम्ही अर्धा अर्धा किलो म्हणजे 1 किलो एका टायमाला खुराक देतो सकाळ संध्याकाळ.
बर. हम्म.
का तर ज्यावेळेस तिचे दूध होऊन जे शरीर जे झालेलं असते 7 महिने 8 महिने दूध दिलेलं आहे, त्याच्यानंतर जे शरीर बनायला किंवा पुढच्या वेताला दूध करावं यासाठी आम्ही त्याला सकाळी 1 किलो संध्याकाळी 1 किलो खुराक देतो.
खुराक देतात.
हो,
बर. ही मुरा म्हैस जी आहे, जर तुमची रेडी आता सुरुवातीला पहिल्या वेताला वेली तर ती किती वेळ चांगल्या पद्धतीने तुमच्या गोट्यामध्ये दूध देऊ शकते?
माझ्या इथं आणल्यानंतर पहिल्या वर्षी दूध काय म्हशीने 6 लिटर केलं, काही 5 केलं, काही 7, काही 9 लिटरच्या बी आहेत. त्याच्यावरती त्या माझ्या 1-2 म्हशी गेल्या वर्षी आणल्यानंतर 11-11 लिटरच्या आहेत माझ्याकडे म्हशी. टॉप लेवल एका टायमाला 11 लिटर दूध देते माझ्याकडे.
बर, एका टायमाला.
म्हणजे मला बी विश्वास नव्हता, मला म्हणला तो 11-11 लिटर आहे, मला रेकॉर्डसाठी ठेवली. मी ती 2,20,000 घेतली त्यावेळेस.
बर.
तर त्यावेळेस आणलेल्या म्हशी आणि त्यानंतर मी ज्यावेळेस एक वर्ष तुम्हाला सांगितलं जसं गॅप दिला, खुराक दिला नाही गाभण काळात, तर दुसऱ्या वर्षी मला फटका बसला दुधाला कमी, म्हणजे त्यांचा जो ड्राय पिरियड आहे तो थोडासा वाढला.
हम्म. बर बर बर. हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर मग मला आमचे मित्र बरेच जण म्हणले की तुम्ही असं करू नका, हे चुकीचं करताय, चालू करा.
हम्म.
म्हणून त्यानंतर चालू केलं. तर आता हे तिसऱ्या वर्षी माझ्या अजून आता काय काय म्हशी 8व्या महिन्यात जाणून बुजून आम्हाला आठवावं लागते की 2 महिने तर रेस्ट दिली पाहिजे, आटत नाही.
बरोबर, म्हणजे आटत नाहीत म्हणा सध्याला.
आम्ही ज्यावेळेस 3 महिन्याची 2 महिने झाल्यानंतर कामगाराला आमच्यात सिस्टीम काय की कन्फर्म चेक पास झाली की तुला 500 रुपये बक्षीस प्रत्येक कामगाराला.
हम्म. बर.
तर तो संध्याकाळी जेवला की त्याला एकच काम, बॅटरी घ्यायची आणि कुठली म्हैस माझ्यावर, हे माज ओरडत नाही, आपली गावठी म्हैस ओरडती, रात्रभर झोप येऊन देत नाही लोकांना, तसे हे ओरडत नाही.
ओरडते.
त्यासाठी त्याला 500 रुपये बक्षीस. तो बॅटरी घेऊन रात्रीचं बघतो बाबा हिटवर आहे. मग सकाळी डॉक्टरकडनं सिमेंट भरायचं, सिमेंट भरून आम्ही क्रॉस रेड करतो डॉक्टरच्या सल्ल्यानं.
हम्म हम्म. बर. हम्म हम्म.
काय मशीनला काय सवय आमच्यात आता ते म्हशी जास्त झाल्यामुळं सिमेंटवरतीच गाभण होत्यात, काय रेड्यावरती होत्यात, ते त्याचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
मग त्याच्यानंतर कन्फर्म झाल्यानंतर ती साधारण दुसऱ्या महिन्यानंतर लावल्यानंतर चौथ्या पाचव्या महिन्यात कन्फर्म कळते. त्यावेळेस ती म्हैस समजा 7 लिटर जे असते त्यावेळेस 4 लिटरवरती आले असते.
हम्म. बरोबर बरोबर.
मग त्या दुधानुसार तिचा खुराकाचा खर्च आपल्याला परवडला पाहिजे आणि तिची बी हानी नाही झाली पाहिजे. हे दोन्हीचं कॅल्क्युलेशन मिळून ते आम्ही बसून ठरवतो. कामगारांना बी विचारात घ्यायला लागतं किंवा ही म्हैस किती देते दूध.
हम्म हम्म. बर बर.
आपण रोज काय काट्यावर घेऊन बसणार नाही, आपण कॅल्क्युलेशन बाहेर बसून करणार की आज तुझ्या लाईन 10 म्हशीमध्ये एवढं दूध आलं, भागिले 10 म्हशी मग एवढं, पण त्यात कोण कमी देते ते कामगाराला माहित असतं.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर बरोबर. आता कामगारांना काय वाटून म्हशी दिल्यात का अशा?
हो, प्रत्येकाला 10 म्हशी दुधाच्या, 3-4 ड्राय अशा प्रत्येकाला वाटून. आणि त्यांचं काय ते बिहारचे आहेत, तर ते काय सगळे मिळून काम करते, टीम वर्क आहे त्यांची.
बर
त्यामुळे मला सांगायला वेळ येत नाही की तुझी म्हैस राहिली, त्यांचे ते सगळं नियोजन
बर बर. त्यांच्या पद्धतीने काय का असताना पण ते क्लिअर करणार सगळं काम.
सगळं सगळं सगळं.
त्यांना पेमेंट कशा किती देताय काय?
माझ्याकडं 10,000 रुपयाचा पण कामगार आहे शेण उचलायला, 16,000ची 2 आहेत आणि 18,000 2 आहेत.
बर.
सिनियरिटीनुसार पगार ठरवलेला.
बर. 18,000 जो कामगार आहे त्याला काय काय काम असतं?
त्याने सगळ्या जनावरांची दोघा जणांनी काळजी घ्यायची. डॉक्टर आल्यानंतर पहिला फॉलोअप त्यांनी घ्यायचा सगळ्या जनावरांची.
बर.
ते म्हणायचं नाही माझ्या लाईनचं जनावर आहे, ते सगळ्यांची त्यांनी काळजी घ्यायची.
हम्म हम्म.
गोट्यात काय कमी जास्त, कोण जनावर आजारी, कोणी नाही खाल्लं, ते सगळं त्यांनी बघायचं. दूध कोणी कमी दिलं, का दिलं, ते त्यांनी कारण सांगायचे आपल्याला.
बर.
आपण स्वतः तर मी असतो, माझे वडील 2-2 तास, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास असतो, पण ऍडिशनल ह्यांचं जे लक्ष जसं असतं तसं आपण ठेवू शकत नाही.
सुरुवातीपासूनच गाई पालन देखील करताय, म्हणजे आपल्या HF कालवडी सांभाळताय, त्याच्यातले काही दुधामध्ये देखील आहेत आणि या म्हशी, तर याच्यामध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
कालवड समोर. हो साहेब, आता कसं आहे, जे कालवड गाय पालन करतात ते म्हणतात नाही आम्हाला म्हशीचे धारा काढता येत नाहीत, आम्हाला अडचण आहे, परवडतच नाही, ड्राय पिरियडच जास्त आहे, गाय जास्त दूध देते. पण साहेब, माझी स्वतःची कालवड 75,000ला वेळेला झालेली मागितलेली, मी विकली नाही. म्हणलं चला दूध आपल्याला थोडंसं होईल. ते आईस्क्रीमवाला म्हणला मला गायचं दूध लागतं, म्हणून मी 4 गाय ठेवल्या, म्हणजे कालवडी केलेल्या गाय वेल्यानंतर ठेवल्या. मग एक कामगाराने काय केलं की त्याला टेम्परेचर असल्यामुळे बघितलं नाही, त्याला गोचडच औषध लावलं, ती गेली गोचड तापास गाय.
बर. राईट.
75,000 रुपयाला मागितलेले गाई 10,000 रुपये 3 दिवसात औषध केलं आणि 85,000 रुपये माझा लॉस. तिसऱ्या दिवशी गाय मेली.
अरे.
ही माझा स्वतःचा आणि तिचा बिल्ल्या नंबर सहित हिस्ट्री माझ्याकडे, ती मेली. मग म्हशीत तसं होत नाही. म्हैस पहिल्या दिवशी ज्यावेळेस तुमचं टेम्परेचर असेल किंवा काही असेल, थोडं दूध कमी देणार. तोंड ज्यावेळेस आता आहे तर गव्हाना चारा टाकला, सगळ्या म्हशी खात्यात, ती एकटी तोंडवर काढणार, ते बरोबर ओळखू येतं. तशी गाय नाही, गायला खाती, पण ते कामगाराच्या लवकर लक्षात आलं तर ठीक.
गाय नाही खातच नसते.
मग त्याला स्वतः गाय धंदा स्वतः करणार असेल तर गाय व्यवसाय परवडतो, नाहीतर कामगाराच्या गाय सांभाळणं लय अवघड आहे.
आता अजून एक मुद्दा आहे, बरेचसे आपले शेतकरी या व्यवसायाकडे वळू लागलेले आहेत आणि काही काही शेतकऱ्यांची 10 म्हशी 15 म्हशी घ्यायची ताकद नसते आणि हरियाणात खरेदी करायचं म्हटलं तर 10च म्हशी घ्याव्या लागतात की कमी जर घ्यायचे म्हटलं तर ते ट्रान्सपोर्टला परवडत नाही.
हो, परवडत नाही.
शेतकऱ्यांचं कसं असतं विषय की जे मोठे गोटेवाले त्यांनी आम्हाला गाब म्हशी किंवा 2-3 म्हशी अशा वेलेल्या ताज्या द्याव्यात, तर आपल्या ठिकाणी तशी सोय आहे का? म्हणजे खरे विक्री करता का तुम्ही म्हशी?
विक्री आता मी ह्या आठवड्यातच हरियाणामध्ये जाऊन आलो. रेट बी प्रचंड वाढलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, माझ्याबरोबर मित्र माझा होता, त्याचे वडील होते. तिथं गाडी भरल्यानंतर म्हशी आणल्यानंतर घेतल्या त्यांनी, व्यवहार केला, चॉईसने घेतल्या, माझ्या चॉईसने त्यांच्या चॉईसने घेतल्या. त्याच्यानंतर पहिला आमचा त्या शेटशी त्यांचा थोडा कन्फ्युजन कुठं झालं की ते पिकअपनं गाड्यांनी ह्यांनी आणायच्या 20 किलोमीटर 30, त्याचं भाडं झालं 13,000 रुपये.
बरोबर.
त्याच्यानंतर दुसरा खर्च येताना 5 दिवसाचा चारा, मेडिसिन, ह्या खर्च, ह्याचा सगळा खर्च त्यांचा जवळजवळ 17-18 हजार रुपये झाला.
राईट.
आणि त्याच्यानंतर येणारा कामगार, असा हिशोब सगळा लावला तर त्यांनी मला सांगितलं, माझ्याकडे हिशोब लिहून ठेवलेला, 40 का 42 हजार रुपये सगळा कॅल्क्युलेशन लागला. तर एका म्हशीवर 5,000 रुपये ऍडिशनल पडले 10 म्हशीवरती.
बर. बरोबर. बरोबर.
तर ते म्हणले हे आपल्याला सांगितलंच नव्हतं. मग म्हणलं आता त्यांनी शेटने तुम्हाला तिथं जाग्यावर व्यवहार केलाय, मग ते इथं थोडीच पोच करणार, हे खर्च जाणार. आणि प्लस 8,000 रुपये भाडं, म्हणजे 8 आणि हे 5, 13,000 रुपये एका जनावराला हरियाणावरून इथं येईपर्यंत पडते.
राईट. पडते. बरोबर.
मग त्यात त्यावेळेला ते कन्फ्युजन झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे शेतकरी जे गोंधळून जातोय की बाबा 13,000 रुपये गेलेत, म्हैस एवढी महाग घेतली, हे नंतरचे पत्ते चालू होते, हे आणावं लागते, ते आणावं लागते.
बरोबर.
तिथं जाताना गडी विमानाने गेलेलो असतोय गोइंग टू हरियाणा, पण येताना त्याला ट्रेनचं तिकीटच काढावं लागतं, याशिवाय पर्याय नाही.
हा,
असा माझा अनुभव आहे.
पर्याय नाही.
मी जनरल मध्ये त्यावर बसून आलो, मित्र असल्यामुळे काही इलाज नाही.
होय का? हा हा हा.
जाताना विमानाने, येताना जनरल.
बरं, म्हणजे तिथे गेल्यावर खूप खूप अवघड पण परिस्थिती होते.
अवघड आहे. ज्याला अनुभव आहे, त्याला माहिती आहे, तो व्यवस्थित करू शकतो.
बर, मग तुमच्या माध्यमातून म्हशी देऊ शकता का शेतकऱ्यांना?
हो, 100%. आता मी तेच प्लॅन केलाय, बाहेर गोट्याचं काम वाढवलेलं आहे. तर आपण गाभण म्हशी पाहिजे असेल तर गाभण म्हशी माझं रेकमेंड आहे की शेतकऱ्यांनी घेऊन ये.
बर.
हे काय मशीनचं भांड बाहेर येणं, साडात प्रॉब्लेम असतो.
हम्म.
आता माझ्या 3 म्हशी साडात प्रॉब्लेम आहे. आता तुम्हाला कळणार आहे कुठल्या, ते फसवाय धंदा नाही करायचा.
हम्म.
तर माझं कुठेही घ्या, पण गाभण म्हशी घेऊ नका. वेलेल्या म्हशी एक टाइम नाही तर 4 टाइम दूध काढून घ्या.
बरोबर.
आपल्या इथं अशी आता मी सोय करणार आहे की म्हैस कामगार म्हशी आल्यानंतर शेतकरी आला, त्याने एक दिन आहे 4 दिवस इथं राहिला, त्याची राहायची जेवायची सगळी सोय माझ्या ऑफिसमध्ये करणार.
बर
हरियाणा टाईप त्याची सगळी सोय करणार. त्याने जोपर्यंत त्याला समाधान वाटत नाही तोपर्यंत त्याने ती म्हैस न्यायची नाही.
बर बर.
आणि त्याला त्याच्यानंतर गोटा बांधणीपासून त्याला सुक्या चाऱ्यापासून ते डाएट पूर्ण काही निम्या रात्री अडचणी होत्या आपण फॉलो करणार. तसे हरियाणाचे इथून तुम्ही फोन लावला, सेठजी उधर 8 लिटर दिया आता या 4 लिटर दिया, ती म्हणते तो खुराक कमी टाकतोय.
बरोबर.
तसं आपण पूर्ण त्याचा फॉलोअप घेऊन करायचा प्रयत्न करणार आहे 100%.
बरोबर. आणि खात्रीशीर.
खात्रीशीर. आणि दुसरी गोष्ट मगाशी तुम्ही म्हणला की गाय परवडते का म्हशी परवडते, तर बऱ्याच जणांचा कल काय आहे की म्हशी हात दूध काढणं शक्य नाही 10-10 म्हशीचं, गाय काढू शकतात मशीनवरती.
हम्म. नाहीच. हो.
तर आता आमच्या इथं गावाच्या जवळ एक बावडा गाव म्हणून आहे, तिथून आम्ही मशीन मी सगळं ट्रायल घेतलेले. त्यांचे हरियाणावरून आल्यानंतर मशीनला नरम असते, त्या मशीनला मशीन लावून 100% सक्सेस करून आपण द्यायचा प्रयत्न करणार आहे.
हम्म.
32,000 रुपये फक्त किंमत आहे, लाख 1.5 लाख रुपये घालवायची गरज नाही. फक्त 32,000 रुपये ट्रायल जर घेतली इथं मी त्या मशीनवर दूध काढूनच म्हशी तुम्हाला देणार.
बर बर बर. म्हणजे मशीन सूट आहे या मशीनला.
हा, मशीन सूट होते. मी स्वतः 4-5 गोट्यावरती मी जवळजवळ 2 दिवस फिरलोय.
हा हा हा.
तुझे 32,000 महत्वाचे नाहीत, पण जनावरांना काय अडचण काय नाही, तर 5 गोट्यात तर सक्सेस आहे. आता जे लोड माझा मित्राचा करमाळा तालुक्यात जेऊरला आलेला आहे, त्यांना ह्या 2 दिवसात बसवणार आहे मशीन.
बर
आणि माझा जुन्या मशीन आता म्हणतील तुम्ही लोकांना बसवाय सांगता, तुमच्या गाठ्यात कुठे मशीन आहेत, बरेच जण सांग म्हणणार.
बर. बरोबर. Right right right.
तर माझ्या म्हशी इथे येऊन 3-3 वर्ष झालेले आहेत. माझ्या म्हशी आता मशीन लावून देत नाहीत हातावरती, त्याला पर्यायच नाही.
आता हातावच. हम्म.
तरी मी ट्राय करणार आहे, ताज्या वेळेला ह्यांना ट्राय करणार आहे झाल्या तर.
बर
पण हरियाणाहून ज्यावेळेस म्हशी 2000 किलोमीटर 1500 किलोमीटरचा प्रवास करून येते, त्यावेळेस ट्रेसमध्ये जे असतात नरमपणा येतो त्यांच्यात, म्हणजे ताव जो राहत नाही, त्यावेळेस ते सेट झाले 3 दिवस असंही आल्यानंतर तुमच्या 4-5 दिवस दूध कमी देतात.
बर.
मग त्यात मशीन सेट करून घ्यायची, सक्सेस 100% करून देणार.
हम्म. विषयच नाही. बरोबर. आता जे आपले तरुण व्यावसायिक आहेत त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
तरुण व्यावसायिकांना जे पुण्या मुंबईला 20,000 30,000 रुपये शेती घरचे असून घरदार सोडून तिकडे जाते, त्यांच्यासाठी माझा एक चांगला सल्ला आहे कमी पैशात कसा गोठा बांधायचा, मला 100% कॉल करा. 100% कमी पैशात तुम्हाला गोठा उभारून देईल. हरियाणाला जायचं असेल तरी तिथलं मार्गदर्शन मी करेल. की असं नाही की माझ्या मी तर म्हशी मी तुम्हाला मार्गदर्शन केलं माझ्या म्हशी घ्या, तुम्ही तिथेही घ्या. इथे जरी म्हशी घेतल्या तरी तुम्हाला खात्रीशीर दुधाच्या मशीनवर लावून देण्याचा 100% प्रयत्न करणार आहे. राहिला कामगाराचा विषय, कामगार जरी जे माझ्या इथून समजा एक 10 म्हशी घेतल्या तर त्याचे कामगार द्यायची जबाबदारी मी घेणार आहे.
बर बर
तर आमचं नेटवर्क आता व्यवहार चांगला असल्यामुळे माझ्यात लोक 8-8, 10-10 दिवस येऊन राहतात, बाबा ह्या गोट्यात जायचंय तिकडे जायचंय, तर माझा सेंटर पॉईंटच झालाय.
बरोबर
पुण्याला उतरले की भैया माझ्या गोट्यावर येतो.
बरोबर बरोबर. किती टाइम तुम्ही जर एखाद्याला म्हशी घ्यायची असेल तर किती टाइम दूध काढून तुम्ही म्हशी देऊ शकता?
इथं ते जोपर्यंत त्याचं समाधान होत नाही आणि दुसरं एक त्याचं समाधान झाल्यानंतर त्यांनी म्हैसीतून गाडीत भरून न्यायची.
हा.
दुसरी गोष्ट की आजकाल शेतकरी तिथं 9 लिटर मोजून घेतो, इथं आल्यानंतर 6 लिटर. मी स्वतः फसलेलो, 1,80,000ची म्हैस आहे.
बर.
म्हैस ह्या सगळ्या म्हशीपेक्षा एवढी पाठीमागं मोठी, म्हणजे लांबीला जास्त आहे.
म्हणजे लांबीला. हा.
मी ब्रिडिंगसाठी घेतली, ते शेट म्हणला 10 लिटर 9 लिटर तर 100% देते. ती म्हशीने 6 लिटरच्या वर दूध केलं नाही, तिथं मला मोजून दाखवलं 8.
बर बर.
ते मला क्रेडिट झालेला प्रॉब्लेम दुसरा एक सांगतो की मी काट्याच्या वजनावर दूध मोजून देणार. माझा काय विक्रीचा उद्योगातनं मला फार पैसे कमवायचे आणि मोठं व्हायचं असं काय नाही, देवाची दयाने माझं सगळं व्यवस्थित चालू आहे. फक्त कुठला व्यक्ती फसू नये यासाठी दूध काढल्यानंतर थंड असू द्या गरम असू द्या काट्यावर ठेवू नये, काट्यावरनच भले 5 लिटर देऊ द्या, मी सांगणार हे म्हैस 5 लिटर तुझ्यात जाऊन 2 लिटर वाढेल, लिटर वाढेल, क्लिअर अंदाज येतो.
बरोबर
हे काट्याच्या वजनाचा कोणी व्यापारी तुम्हाला देणार नाही की काट्यावर दूध मोजून द्या, मी काट्यावर मोजून देणार. का तर माझ्या गिऱ्हाईकाला सगळं दूध आहे ना आता चालू होईल, टोटल दूध काट्यावरनं जात. 1 लिटरही कुठल्या गिऱ्हाईकाला मापान नाही.
बरोबर
कॅन ठेवणे, झिरो करणे, दूध ओतणे, माप.
बरोबर. म्हणजे एक मिलीचाही इकडे तिकडे प्रश्न नाही.
तुमची म्हैस इथं जी दूध दिली, मी सांगितलेलं डाएट प्लॅन परवडणारा डाएट प्लॅन दिला, तेवढंच दूध तुमच्या तिथे एखादं लिटर जास्त देईल, पण कमी देणार नाही.
बर बर
तसं फसवाय धंदा मी करणार नाही.
बरोबर
ते हरियाणाला गेल्यापासून ते डोक्यात बसल्यामुळे सगळं चेक केलं, 7 लिटरचं 9 लिटर, 9 लिटरचं 11, अहो 11 लिटर आणि 10 लिटर द्यायला म्हैस बी तशी दम लागते.
बर
6 litre, 7 litre, 8 litre sufficient आहे. त्याच्यावरती दूध देणं गायला ज्यावेळेस इथे येते शेतकऱ्याला ज्यावेळेस दारात येऊन पिळायला चालू करतो, अगं इतर म्हणणार 5 लिटर देते, तिथं जर 7 लिटर काढले.
बरोबर. Right right right. तर मंडळी, अशा पद्धतीनं तुम्ही दादांचं नियोजन बघितलं. तुम्ही या ठिकाणी सर्व गोष्टी यांचा तर अनुभव म्हणजे खूप मोठा आहे. थोडक्यात 3 वर्षच त्यांचा गोटा म्हणजे सुरुवात आहे, पण प्रत्येक गोष्टीतून त्यांना अनुभव आलाय. काय केलं तर कसं तोट्यात जात आहे किंवा कसं फायदा जात आहे. आता त्यांना एक अनुभव आला की हे स्ट्रक्चर केल्यामुळे ते खूप कॉस्टली गेलं, त्या ठिकाणी मग तो गोट्यात त्यांनी स्ट्रक्चर उभा केले आणि एकदम माफक दरामध्ये त्यांना ते उभा झालंय. बाकीचं देखील म्हशी खरेदीपासून ते गोटा सेट होईपर्यंत त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळेल. तर या ठिकाणी तुम्हाला कोणतीही शंका असेल तर स्क्रीनवर दादांचा नंबर आहे, त्या ठिकाणी तुम्ही संपर्क करू शकता. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.